रामरक्षा देशासाठी एक सकाळ रामासाठी चौदा जानेवारीला सकाळी साडेसात ते साडेनऊ या कालावधीमध्ये सप महाविद्यालयाच्या मैदानावर जवळजवळ एक लाख रामभक्त येऊन तीन रामरक्षा यांचं पठण केलं जाणार आहे. त्याचबरोबर एक रामरक्षा ही रामाकरता नमन, प्रभू रामाकरता आपण नमन करणार आहोत, एक आपण देशाच्या समृद्धीकरता करणार आहोत आणि तिसरी रामरक्षा ही आपल्या सीमेवर जे आपले सैनिक आहेत त्यांना बळ देण्याकरता आपण ही रामरक्षा करणार आहोत. ह्या तीन रामरक्षांचं पठण झाल्यानंतर तत्पूर्वी आपल्या जे राहुलजी सोलापूरकर आहेत ते राम मंदिराचं जे गेली साडेपाचशे वर्ष पाच हजार वर्षापासूनचा त्याचा असणारा इतिहास ते आपल्यासमोर मांडणार आहेत. चारुदत्तजी आफळे हे कीर्तनकार रामरक्षा आणि भीमरूपी याचं महत्त्व आपल्याला सांगणार आहेत. आणि याचबरोबर जे आपल्या ह्या मूर्ती ज्यांनी निर्मित केली त्याच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली या मूर्तीचं ज्यांना निर्माण केलं ते डॉक्टर देगलूरकर सर हे त्या मूर्तीचं वैशिष्ट्य आणि मूर्तीची निर्मिती याविषयीची माहिती ही आपल्या सगळ्यांना देणार आहे. असा हा भव्य आणि दिव्य बावीस जानेवारीच्या पार्श्वभूमीच्या आधारावर हा पुणे शहरात होणारा सर्वात मोठा कार्यक्रम आहे. ह्या सर्व कार्यक्रमामध्ये सर्व रामभक्तांनी मोठ्या उत्साहाने मोठ्या संख्येने सहभागी व्हावं अशी नम्र विनंती या या कार्यक्रमाचा निमंत्रक म्हणून मी आपल्या सर्वांना करत आहे.
किती लोक नागरिक किती सहभागी होणार असं काय अंदाज तुमचा?
किमान एक लाख जी आता आपण त्याच्या साधारण त्याची रचना बघून खुर्च्या ह्या साठ ते पासष्ट हजारच बसतात, त्यामुळं आम्ही त्याच्या खुर्च्यांची व्यवस्था ही रद्द करून त्या ठिकाणी भारतीय बैठकची व्यवस्था केलेली आहे आणि ज्येष्ठ नागरिकांकरता काही खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे.